आत्ताची एक भंडारा जिल्ह्यातून मोठी बातमी समोर येते आहे. भंडाऱ्यात स्फोटक बनवणाऱ्या कंपनीमध्ये मोठा स्फोट झाला आहे. या स्फोटामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला आहे तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. चला तर ही संपूर्ण बातमीच जाणून घेऊया. भंडाऱ्यामध्ये स्फोटक बनवणाऱ्या कंपनीमध्ये मोठा स्फोट झाल्याची घटना समोर आली आहे. भंडाऱ्याच्या जवाहरनगर येथील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये हा स्फोट झाला आहे. कंपनीच्या RK bronze सेक्शनमध्ये हा ब्लास्ट झाल्याची माहिती समोर आली आहे. या स्फोटामध्ये 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार भंडारा जिल्ह्यातील स्फोटक बनवणाऱ्या कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला आहे. या स्फोटामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला आहे तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या कंपनीच्या RK branch सेक्शनमध्ये हा ब्लास्ट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. साबुदाण्यासारख्या कच्चा माल जो RDX बनवण्यासाठी वापरला जातो, या कंपनीमध्ये काम करत असताना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हा स्फोट झालेला आहे. या स्फोटाचा आवाज जवळपास 5 किलोमीटरपर्यंत नागरिकांना ऐकू आला आहे. त्यामुळे या स्फोटाची तीव्रता किती भयानक असेल ते यावरून कल्पना करू शकतोय. स्फोट झाल्यानंतर कंपनीला भीषण आग लागली आहे. धुराचे लोट आसपासच्याच परिसरात पसरलेले आहेत. स्फोटादरम्यान कंपनीमध्ये 13 कर्मचारी अडकले होते. त्यापैकी 5 कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं असून तातडीने रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे.